Namskar mitrano, aaj aapan pahnar aahot ki tumhi tumchi Amazonची order return kashi karu shakta, ती ऑर्डर रिटर्न केल्यानंतर तुम्हाला तुमचे पैसे कसे मिळणार, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Amazonची ऑर्डर रिटर्न करण्यासाठी तुम्हाला Amazon app open करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला खाली इथे यूचे बटन दिसेल, तुम्हाला यावरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑर्डर्सवरती क्लिक करायचे आहे. ऑर्डर्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी पण ऑर्डर रिटर्न करायची आहे तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचे आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता रिटर्न ऑर रिप्लेस आयटम्स, आपल्याला याच्यावरती क्लिक करायचे आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता तुम्हाला हे प्रोडक्ट रिटर्न करायचे आहे आणि याचे पैसे घ्यायचे आहेत, तर तुम्हाला काय करायचे आहे, इथे तुम्हाला बटन दिसेल चेंज माय माइंड, किंवा तुम्ही यातून कोणतंही एक ऑप्शन सिलेक्ट करू शकता. मी इथे चेंज माय माइंडवरती क्लिक करतो आणि इथे बेटर प्राइस अवेलेबलवर क्लिक करतो. यानंतर तुम्हाला कंटिन्यूवरती क्लिक करायचे आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा असा इंटरफेस येईल. आता तुम्हाला अशा प्रकारे खाली यायचं आहे आणि इथे दिसेल refund to Amazon Pay balance आणि इथे दिसेल refund to your bank account. म्हणजे तुम्हाला पैसे तुमच्या Amazon पेमध्ये घ्यायचे आहेत का जे तुमचं बँक अकाउंट आहे त्याच्यात घ्यायचे आहेत. मला माझे पैसे बँक अकाउंटमध्ये घ्यायचे आहेत माझ्या, तर मी इथे रिफंड टू बँक अकाउंटवरती क्लिक करतो आणि इथे तुम्हाला दिसेल चूज बँक अकाउंट. आता तुम्हाला यावरती क्लिक करायचे आहे आणि खाली दिसेल add a new bank account, तुम्हाला यावरती क्लिक करायचे आहे आणि इथे तुम्हाला तुमच्या बँक पासबुकचा I F S C code माहिती असेल तर येस करायचे आहे आणि जो पण I F S C code आहे तो इथे टाकायचा आहे. तुमचं जे बँकेचं पासबुक असतं त्याच्यावरती तुम्हाला तुमचा account number, I F S C code संपूर्ण माहिती असते. जो पण तुमच्या बँकेचा I F S C code असेल तो तुम्हाला इथे टाकून कन्फर्म करायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या बँकेच्या डिटेल दिसतील. आता तुम्हाला अशा प्रकारे खाली यायचं आहे आणि जो पण तुमचा अकाउंट नंबर आहे तो टाकायचा आहे. कन्फर्म करण्यासाठी तोच सेम अकाउंट नंबर परत टाकायचा आहे आणि इथे ॲड बँक अकाउंटवरती क्लिक करायचे आहे. बँक अकाउंट ॲड केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे खाली रिफंड टू your bank अकाउंटवरती click करायचे आहे आणि इथे तुम्हाला तुमचे बँक अकाउंट सिलेक्ट करायचे आहे. आता जर तुम्हाला तुमचे बँक अकाउंट इथे दिसत असेल तर तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटला सिलेक्ट करून डन करायचे आहे आणि जर तुम्हाला इथे तुमचे बँक अकाउंट दिसत नसेल तर तुम्हाला काय करायचे आहे, एकदा बॅक यायचं आहे आणि परत तुम्हाला रिटर्न किंवा रिप्लेस आयटमवरती क्लिक करायचे आहे आणि परत अशा प्रकारे कंटिन्यूवरती क्लिक करायचे आहे आणि तुम्हाला इथे रिफंड टू your bank अकाउंटवरती click करून चूज बँक अकाउंटवरती क्लिक करायचे आहे आणि तुमच्या बँक अकाउंटला सिलेक्ट करायचे आहे. बँक अकाउंटला सिलेक्ट केल्यानंतर डनच्या वरती क्लिक करून तुम्हाला याला ॲग्री करायचे आहे आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचे आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता इथे आपल्याला इथे पिकअपची प्रोसेस दिसेल. आता तुम्हाला खाली यायचं आहे आणि खाली कन्फर्म your रिटर्नवरती क्लिक करायचे आहे.
कन्फर्म your रिटर्नवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली रिटर्न रिक्वेस्ट ही सबमिट झालेली आहे. आता तुमच्याकडनं हे पार्सल रिटर्न जाईन आणि जसे ही पार्सल हे रिटर्न जाईन तसेही तुम्हाला अकाउंटला तुमचे पैसे मिळतील. जर तुम्हाला या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनेलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे बिलकुल फ्री आहे.